काय सांगणार, गणेश उत्सव हा दरवर्षी येत असतो आणि महापालिका प्रशासनाला याची सर्व कल्पना असते की गणेश उत्सव कधी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सुद्धा दरवर्षी यांची निविदा प्रक्रिया झालेली नसते किंवा डांबरचे प्लॅन्ट बंद आहेत, हीच उत्तरं ऐकायला लागतात. तर आमचं याच्यावर असं म्हणणं आहे की महापालिका प्रशासनाने एक टाईम बाउंड प्रोग्राम बनवावा की कल्याणकरांनी किती वर्ष खड्ड्यामधनं जायचं आणि आज जर एवढा निधी आपल्याला MMRDAच्या माध्यमातून, PWDच्या माध्यमातून, नगरविकास खात्यातनं येत असेल तर मला वाटतं प्रशासन कुठेतरी कमी पडतं की याची अंमलबजावणी ते योग्यरित्या करू शकत नाही. इवन जे गणपती रूट आहेत ते तर त्यांनी बनवले पाहिजेत की येता जाता गणपती सुखद गेले पाहिजेत, एवढीच आमची अपेक्षा आहे. पण माझं हे तुमच्या माध्यमातून आयुक्तांना आव्हान आहे की कुठेतरी आयुक्तांनी स्वतः रस्त्यावर उतरावं, एक टाईम बाउंड प्रोग्राम ठरवावा आणि त्याची अंमलबजावणी होते की नाही बघावं. कारण आजपर्यंत काय होतं की इथं अनेक लोकांना निलंबित केलं गेलं किंवा नोटीस काढली जाते, पण कुठल्याही इंजिनियरला किंवा उच्चस्पद अधिकाऱ्याला या रस्त्यांच्या कामाबाबत आजपर्यंत निलंबित किंवा बडतर्फ केलेलं नाही आहे. त्यामुळे आयुक्तांनी ही कामगिरी जर पार पाडली ना तर सगळेजण नीट कामाला लागतील आणि येणारा गणेशोत्सव हा कल्याणकरांसाठी सुखाचा जाईल असं मला वाटतं.
नाही, आत्ताच आम्ही आयुक्तांची भेट घेण्यासाठी वेळ मागितलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये गणेशोत्सव आणि नवरात्रोत्सव आणि आपले रक्षाबंधन, अनेक सण गोपाळकाला येत आहेत. या अनुषंगाने शहरामध्ये जे काही खड्डे पडलेले आहेत, दरवर्षी टेंडर काढले जातात, खड्डे भरले जातात, परत पुन्हा खड्डे ते उखडले जातात. तर जे ठेकेदार याला जबाबदार आहे त्या ठेकेदारांचं बिल थांबवावं, त्याला काळ्या यादीत टाकावं, पुन्हा त्यांना कुठलंही काम महापालिकेत मिळू नये अशा प्रकारची मागणी आम्ही आयुक्तांकडे करणार आहे. आणि अधिकाऱ्यांनी याच्यावर पूर्णपणे लक्ष दिलं गेलं पाहिजे. शेवटी रस्त्यावर उतरल्याशिवाय कुठलंही काम दर्जेदार काम होणार नाही. ठेकेदाराच्या भरोश्यावर तुम्ही काम करू नका, हीच मागणी करणार आहे, एवढंच आता सांगतो.